सिद्धेवाडी जिल्हा परिषदेच्या मॉडेल शाळेचे आदर्श मुख्याध्यापक विष्णू ओमासे यांच्या बदलीच्या आदेशानंतर गावकरी पालक आणि विद्यार्थ्यांनी शाळा बंद ठेवून तीव्र आंदोलन छेडले गेल्या सात वर्षांमध्ये ओमासे सरांनी शाळेचा कायापालट करून तिला राज्यात लौकिक मिळवून दिला मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावर शाळेला चोवीस लाखांचं बक्षीस मिळवून दिलं दोनशे विद्यार्थ्यांची छोटी शाळा आज पाचशे चाळीस विद्यार्थ्यांपर्यंत वाढवण्याचं चा श्रेयही त्यांच्याच प्रयत्नांना जातं यशस्वी मुख्याध्यापकांची बदली रद्द करण्यात यावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेतली दरम्यान या आंदोलनाची दखल घेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीत कदम सिद्धेवाडीमध्ये दाखल झाले त्यांनी जिल्हा परिषद अधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधून ओमासे सरांची बदली थांबवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासनही दिले समित कदम यांच्या आश्वासनानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले आणि शाळा पुन्हा सुरू झाली सिद्धेवडी जिल्हा परिषदेची शाळामंत्री जो उपक्रम केला मुख्यमंत्री स्वच्छ आणि सुंदर शाळा त्यामध्ये प्रथम क्रमांका प्राप्त झाला आज या ठिकाणी मी आल्यावरती मुख्याध्यापक उंबासी सरांची आज भेट झाली बरेच दिवसापासून हे सगळे विद्यार्थी आणि पालक यांनी एकत्रपणे त्यांची जे झालेली जी नियमित बदली होती जी ऑनलाईन पोर्टलमध्ये झाली ती बदली रद्द करायची विनंती त्यांनी केली होती त्यासाठी आज सर्व गाव गावकऱ्यांनी त्या ठिकाणी एकजुटीने येऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शाळेला न जायचा निर्णय घेतला तर आम्ही त्या ठिकाणी तो कळल्यानंतर तात्काळ आम्ही इथं आलो कोथसर मायाकडे आले आम्ही जिल्हा परिषदेसी ओ विशाल नागरे साहेबांशी बोललो त्यांनी सांगितलं की जोपरेंद म्हणजे करा म्हणजे हा निर्णय निर्णय शासन पण करा म्हणून विनंती केल्यावरती आज त्यांची उमाशे सरांची जी बदली आहे तिला दिवाळी ऊसपर्यंत त्यांना रिलीफ केलं जाणार नाही एवढं त्या ठिकाणी त्यांच्याकडनं आश्वासन मिळालं त्याचबरोबर ते राज्य शासनाला या बाबतीतचा प्रस्ताव तयार करून पाठवतील जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य दादा पाटील त्याचबरोबर आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडेसाहेब आम्ही सगळेजण मिळून हा प्रस्तावाचा पाठपुरावा करू राज्याचे मुख्यमंत्र मुख्यमंत्री आदरणीय हो देवेंद्र फडणवीस साहेब यांना या बाबतीची आम्ही सर्वजण मिळून विनंती करणार आहोत आणि जवळजवळ पाचशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पत्र मुख्यमंत्री महोदयांना पाठवलेला आहे त्याचं मी त्यांना अवलोकन करून देईन आणि या बाबतीतलं निर्णय जो आहे हा त्यांचा प्रतिनियुक्ती या जो शासन मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे मार्ग निघेल तो मार्ग काढण्यासाठी आम्ही विनंती करू आणि परत विद्यार्थ्यांची ही जी पहिली बॅच आहे ज्याचे शंभर टक्के निकाल लावण्याचा त्यांनी मानस सगळ्यांनी घेतला तो माध्यमिकच्या विद्यार्थ्यांसाठी तो, तो पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनात आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणे एक चांगल्या वातावरणामध्ये आज जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जेव्हा दोनशे चाळीसचा पट होता यायच्या आधी त्यामध्ये आज पाचशे ऐंशीची वाढ झालेली एक चांगल्या पद्धतीचं वाढ त्या ठिकाणी या शिक्षण पटामध्ये झालेली आहे हे एक अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे मुख्यमंत्री स्वच्छ आणि सुंदर शाळेच्या उपक्रमामध्ये हे नंबर एक ची शाळा आहे त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कसं हे आमच्या बाबतीतलं पुढच्या काळामध्ये उमासे सरांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कशा अडचणी आहेत त्या दूर करून एक विद्यार्थ्यांचं चांगलं भविष्य घडावं यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना या बाबतीतची आम्ही सर्वजण विनंती करून तो निर्णय कशा पद्धतीनं मार्गाकडून मान्य करायला हवायचा हा प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहोत